विधानसभा मतदारसंघातील येनकी या गावामध्ये सध्या मी आहे आणि या गावातील काही नागरिक माझ्यासोबत आहेत. काय परिस्थिती नक्की येनकीमध्ये आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. राजन पाटील एवढ्या वर्ष झालं सत्ता आहे, त्यावेळेस काय बदल करायचं वातावरण चाललंय काय?
काय नाही, काम चांगलं आहे त्यांचं, त्यामुळे बदल करायचा विषय नाही. उलट गेल्या वेळेसपेक्षा जास्त यावेळेस लीड देऊ आम्ही.
विरोधक टीका करायला लागली की राजन पाटला दंडलशाही आहे, हुकुमशाही आहे.
विरोधकाकडे मुद्दाच नाही काय.
हा?
विरोधकांनी कुठे एक टोपलं टाकलं नाही, कुठे एक मुतारी बांधलं नाही, त्यामुळे विरोधक काय काय सांगतील विरोधक विरोधकांनी काहीच विकास केला नाही, त्यामुळे मालकाच्या मागे सर्व गाव ऐंशी टक्के मतदान होईल.
बर बर. आता राजू खरे जे आहेत त्यांनी मुरुम बिरुम टाकला का नाही तुमच्या गावात कुठं?
कुठं नाही एक टोपलं टाकलं या इथं सांगते त्यांनी कटू सुद्धा काय सुद्धा केलं नाही.
हा? काय काय?
आश्वासन दिली त्यांनी, फक्त आश्वासन दिली ते आमच्या कार्यकर्त्याला, आश्वासन दिले यांना.
बर.
आजच यांनी मुलाखत दिली.
तुमचं काय नाव?
माझं नाव सतीश लक्ष्मण जाधव, एन केस.
तुमचं प्रॉपर गाव हीच? तर काय राजू खरे नाव काढलं सर तुमच्याकडे का बघायला लागले, काय कळलं?
राजू खरे म्हणजे बोलाचा भात आणि कडे सारखं काम आहे राजू खरे. खरं सांगायला काय गेलं, राजू खरेला ह्या भागामध्ये मी आणलं.
बर.
राजू खरे हे कुणाला देखील माहित नव्हता.
बर.
राजू खरेने एक आम्हाला असं मोठं आश्वासन दिलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या निधीतून पंच्याण्णव पाच किंवा पाच पंचवीस मधलं मुरमीकर आणि खडीकरांचा रस्ता देतो म्हणून.
बर. बर. बर.
की राजू खरेने कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत काम केलं नाही. मी स्वतः भरतशेठ गोगावलेला जाऊन पंढरपूरला एका प्लॉटच्या उद्घाटनाला भेटलो.
बर. हम्म.
त्यावेळेस सांगितलं भरतशेठ गोगावलेनं, सतीश तुला काम मिळत नाही आणि तू ह्याच्या नादी लागू नको.
हम्म. हम्म. बर.
त्यावेळेला मी राजू खरेला कमीत कमी तीन महिन्यापासून राजू खरेचा संपर्क सोडून दिला.
हम्म.
राजू खरेला प्रत्येक कार्यकर्त्याची नाळ कुणी जोडून दिली असेल सतीश जाधवाशिवाय दुसरं कुणी नाही.
हम्म. अहो पण आता राजू खरेला एवढं साधं समजून आज तुतारी त्यांच्याकडे. हा हा
अहो तुतारी असू द्या ना, तुतारीचा काही संबंध नाही. लोक विकासाच्या विकासाच्या पाठीमागे जातील.
काम करणार
बर.
आज या येनकी गावामध्ये भरपूर विकास दिला,
बर.
काम महत्वाचं आहे.
काम बोलते.
हम्म.
कारण राजू तुतारे राजू खरे बोललं म्हणून हे लोक येत नाही.
हम्म.
राजू खरे तेरा महिन्यामध्ये पडरे होत नसतो लगेच.
बर.
याला लोकांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे लोकांच्या टाचा झिजल्या त्या कामं करून.
बर. बर.
आता तीन महिन्यामध्ये लक्षात लगेच आमदारचं स्वप्न बघून येते.
हम्म.
त्यासाठी लोकांच्या सुखदुःखामध्ये तळगाळापर्यंत कार्यकर्त्या पोचलं पाहिजे. त्याची काय आहे झालं पाहिजे की निक्का उमेश पाटील आल्यामुळे आमदार झाला नाही असं समजून येते त्यांनी.
अहो पण तुम्ही म्हणताय राजू खरे नवीन आहे, उमेश पाटील जुना आहे की.
हा असू द्या ना, तो आता जिल्हा परिषद सदस्य झाला या तीन वर्षात. ह्याच्या आधी नरखेड जिल्हा परिषद सदस्य दीपक गायकवाड होतं पंधरा वर्ष, त्याला राजकारणातलं काय माहित.
हम्म. होय, ही राजन पाटलाची सगळी विरोधक आहे ती का आता एक झाली.
एक एक होऊन काय करायचं? काम पाहिजे, काम पाहिजे हो.
मतदारच नाही.
हा
ही जनता एक झाली पाहिजे. तुम्ही चौघ एक होऊन काय करायचं? मी शिवसेना आहे, दीपकडचा शिवसेना, चाळीस वर्ष शिवसेनेत आहे मी. लायसन का माझं कार्ड आहे, दीपक गायकवाड, शिमिता पाटील.
कुठल्या शिवसेनेला तुम्ही?
हं. मग नुसतं तर त्यांनी येऊन काय करा, आता आली पोरं मतदान टाका, कसं टाकणार आहे?
हम्म.
आज मालक बघते गावाला, हे गावचा एवढा निधी दिलेला, गटारी असेल, ही रोड असेल, तिथनं आमचा पुजारी घाणीतनं जातो, त्या रोडवरनं चालला, गावाच्या गटारी असतील, देवाला आमच्या दोन कोटी निधी दिला, पहिला एक निधी देऊन अनेक ह्या मालकांना निधी दिला दोन.
हम्म. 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 हम्म.
काम महत्वाचं आहे.
आता इकडे या थोडं पुढे या. राजू खरे उमेश पाटलाची भाषण ऐकताय का?
ऐकतो की ती एकेरी भाषा वापरते, त्याच्या बहुतेक घरचे संस्कार त्यांना व्यवस्थित लाभले नाहीत.
कशी वाटते? बर.
आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या माणसाला किंवा आपल्या बाप माणसाला ज्या ज्या हाताला आपण करंगुळी धरून ह्या राज मोहोळ तालुक्याचं राजकारण केलं आणि राजन मालकांनी जिल्हा परिषद वेळेस मार्केट कमिटी मार्केट कमिटीमध्ये सांगितलं सुद्धा होतं की बाबा उमेश पाटलांना सांगितलं होतं, उमेश पाटील आतापर्यंत ज्यांना मी पंचायत समितीचं सदस्य केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, त्यांनी आतापर्यंत टांग उलटी केली, तुम्ही तसं काय करू नका.
हम्म. हम्म. बर.
नाही म्हणले आम्ही तसं काय करणार नाही. पण ते कसं म्हणते की बाळाचे पाय पाळले तसं दोन तीन वर्षातच उमेश पाटलांनी त्याचा रंग दाखवायला चालू केलं.
हम्म.
आता इतके दिवस अजित पवाराकडे होते, अजित पवाराकडे जी भाषा वापरून केवळ राजन मालिक आणि त्यांच्या मुलांना टार्गेट करून त्यांच्या म्हणजे घराला टार्गेट करून पूर्ण राजकारण केलं.
हम्म. हम्म.
विकासाचा मुद्दा कुठला नाही त्यांच्याकडे. आणि आता राजनजी पाटील अजित पवार साहेब हे महायुतीमध्ये गेल्यामुळं त्यांना कुणासंग फिरायचा आणि कुठला प्रचार करायचा हा मुद्दाच नव्हता.
हम्म.
त्यामुळे त्यांनी काय केलं, जी रिद्धी रमेश कदम यांना तिकीट दिलं होतं, हे जे काय चाळीस तुम्ही म्हणता टोळकं, टवाळखोर टोळकं आहे मोहोळ तालुक्यातलं, त्यांनी काय केलं, डायरेक्ट राजू खरे यांच्याकडे गेले, त्यांची शिफारस घेऊन पवार साहेबाकडे गेले आणि आम्ही त्यांचं काम करणार, राजू खरेचं काम करू.
हम्म. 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 हम्म.
अचानक एका रात्रीत कसा बदल होतो?
हम्म.
बदल व्हायचं कारण का?
बर. काय वाटतंय तुम्हाला कशामुळे बदल झाला असेल उमेदवार?
तुम्ही अजित पवार काय तर खोकी बिकी फेकली असतील.
मलिदा.
एका रात्रीत माणूस कसा काय बदलतो? कुठला विकासाचा मुद्दा नाही, काय नाही. हो, राजू खरेल तुम्ही तिकीट दिलं मान्य आहे, कुठल्या विषयावर तिकीट दिलं, काय म्हणून आमदार करायचं आम्ही? आतापर्यंत आम्ही
त्यांनी ते काय म्हणते, आमदार व्हायच्या आधीच मी लय काम केलं इकडं,
काय काम केलं?
काय केलंय? चार कोटी निधी कुठं बचाव आमच्या
मुरुम मुरुम टाकलाय.
अहो चार कोटी निधी आणि चाळीस कोटी निधी यात काय फरक आहे?
कुठं पुराव येणकीत अकरा कोटी मिळालाय.
सत्तावीस कोटी रुपये, सत्तावीसशे कोटी रुपये आज मोहोळ तालुक्याला मिळाले ते.
मोहोळ विधानसभेचे आपला माणूस माननीय राजू ज्ञानू खरे.
मग मोहोळ तालुक्यात चार पाच कोटी रुपये खर्चून जमतं का? आमच्यासारख्या एका छोट्या गावात मोहोळ आणि येणकी मधलं अंतर जवळजवळ तीस पस्तीस किलोमीटर अंतर आहे. येणकी शेवटच्या स्टेलला गाव आहे, तरी सुद्धा आतापर्यंत आठ ते नऊ कोटी रुपये निधी आलाय आणि एवढी विकास काम झाली.
होय.
आमच्या मशानभूमी रस्ता नव्हता आम्हाला, चाळीस वर्ष तिथं आम्हाला जायला रस्ता नव्हता.
काही
पोपटराव जाधव सरपंच झाल्यामुळं तो पूर्ण डोया ना डोयाचा मार्ग भेटला आमचा, ते मशानभूमीसाठी रस्ता.
होय, पण आता काय झाले माहित आहे का, विकास काम करण्यापेक्षा शरद पवारला सहानुभूती तुतारी आहे, राजू
हम्म
नाही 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 नाही
खरे भाषण जोरात राहिली ती.
अजिबात तसले काय नाही.
नाही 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 अजित पवार दादाने लाईट बिल माफ केल्यामुळे आणि कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळे सर्व शेतकरी त्याच्या पाठीमागे आहेत.
काय होईल तुमच्याकडे? नमस्कार, काय नाव तुमचं? नाव ऐकू येत नाही.
हा नमस्कार.
नमस्कार. काय हो, काय होईल त्यावेळेस? विरोधक सगळे एकत्र आले राजन पाटलाचे.
विरोधक सगळे एकत्र आले तर मतदार कोणीकडे आहे? मतदार इकडे घड्याळाकडे आहे.
असं म्हणून कसं चालायचं काय वीस
सगळे चाळीस चाळीस टवाळखोर नेऊन इकडे काय त्यांनी निवडून येत असते ती काय लगेच तीन महिन्यात आमदार करा, मला हे करा, वीस वीस वर्ष काय काय घासून गेले त्यांना आमदार होई नाही.
बर. आता ही राजन पाटीलांचे जे विरोधक आहेत ना ते सर टीका करतात, ही हुकुमशाही आहेत, दडपशाही यांची, तुम्हाला वाटते का तशी काय?
काय सुद्धा नाही, हुकुमशाही नाही ना काय सुद्धा नाही. त्यांच्याकडे गेल्यानंतर फक्त काम आणि सगळं म्हणजे मतदाराला व्यवस्थित बोलणं, काम बोलणं, जनता बोलणं, सगळ्याशी संपर्क साधणं, सुखादुखात सामील होणं, त्याच्यामुळं अं, यशवंत मानेच आमदार होणार यावेळेस.
हम्म. हम्म. कसं काम राहिले पाच वर्ष यशवंत मानेंचं?
एक नंबर काम आहे त्यांचं.
बर.
हा.
राजू खरे पोचलेत का इकडे?
नाही नाही नाही, राजू खरे पोचलाय, त्यांना पोलिंग एजंट सुद्धा मिळणार नाही इकडे.
पोलिंग एजंट मिळणार नाही?
नाही नाही मिळणार नाही.
आता हे तुमचे कारखाने चेअरमन वगैरे आहेत त्यांच्याकडे?
काय करतात त्यांच्या मग कोण आहे?
हा?
नाही नाही कोण नाही.
नाही कोण होय हो. काय करा यावेळेस?
मला जमत नाही.
नमस्कार.
बोला.
काय ठरवलं यावेळेस?
घड्याळ.
तुतारीचा जोर आहे की?
नाही, आम्हाला तुतारी चालत नाही.
चालत नाही?
नाही नाही नाही.
सगळीकडे तर तुतारी चाल लागली.
नाही तरी तू तर तिकडे चालत, इकडे चालत नाही.
तुतारी आली काय म्हणते?
काय म्हणते?
घड्याळाच काट बंद पडलं आपलं. हा, घड्याळाच काट बंद पडलं.
पडत नाही घड्याळ काटबल.
हा?
नाही नाही, पडत नाही.
काय?
आणि पडू बी देत ना.
कशा बाय?
हा?
का?
तशी कामच केली ती विकास काम.
इकडला तर रस्ता नाही की आता मी आलो इकडून.
कुठला कुठला?
कुठलंही इकडं तुमचं गाव.
चालू आहे रस्ता.
आरबळी.
हा, चालू आहे रस्त्याचं काम सध्या. म्हणजे ते इलेक्शन म्हणून बंद ठेवलंय.
बर, इलेक्शन बंद ठेवलं.
हा.
बर, आता राजू खरेन काय मुरुम बिरुम टाकलेत म्हणून हा?
काय माहित नाही आपल्याला ते. माहित नाही.
माहित नाही.
हम्म.
बर. उमेश पाटील
ते सुद्धा माहित नाही आपल्याला, बघितलेच नाही त्यांना कवा तर.
उमेश पाटील बघितलं हा.
नाही नाही.
माझं घर इनकीतनं बाहेर काढून टाका.
इकडे, इकडे, इकडे. हा, बोला.
आणि महाळकोळी बोलतोय, पोपट कारभारीन मला मोहोळचाच अध्यक्ष पाहिजे. हा.
कोण पाहिजे सर?
राजेंद्र पाटील.
आमदार कोण पाहिजे?
ते आमदारच नाही, मी पाठीमाग.
राजेंद्र पाटील.
हा.
आता काय बदलाव की माणसानं काय एक एकच सारखं.
मग होय की. आणि बा हा मला खोली राजेंद्र पाटलांनी दिली, पोपट कारभारीनं घर दिले, त्यांच्या माग आहे.
बर. हम्म. त्यांच्या माग आहे.
हा.
ठीक आहे. हो नमस्ते सरपंच, काय गावाची परिस्थिती काय आहे यावेळेस?
आणि माझं घर
एक नंबर आहे सध्या.
कोणा बाजून आहे?
यशवंत तात्या.
मला तुतारी दिसायला आली सगळीकडे.
काय नाही, सभा बघून लावली, मुद्दाम लावली त्यांनी झेंडा.
मुद्दाम लावले.
येत नाही.
यशवंत मुलकाची काम केली ती. यशवंत मुलकाची काम केली ती.
दुश्मन काम केले ते.
हो.
बर. होय तरुणी त- तरुण पिढी काय म्हणते?
घड्याळ घड्याळ.
घड्याळ हे सगळी ज्येष्ठ म्हणतात म्हणून.
नाही नाही नाही, त्याचा काय विषय नाही.
शर्ट घालून फिरतो अजित दादा.
आतापर्यंत माने साहेबांनी, आमदार साहेबांनी कामच केले, गावाचा विकासच केला, त्यामुळे घड्याळच.
घड्याळ.
घड्याळ.
कुठं आहेत? ऐकी एक नमस्कार.
नमस्कार. बोला.
काय यावेळेस घड्याळच?
घड्याळच, फक्त फक्त घड्याळच दुसरं काय नाही.
अहो, कशा पाय मला एक प्रश्न, मला काय कळ नाही.
नाही, तशी कामं झाली हो
जरा ऐकू येत नाही थोडं बाजूला सर.
साहेब, कामं झाली आणखी गावामध्ये.
झाले ती.
दोन कोटी रुपये आता देवासाठी मध्ये देण्यात आला आहे.
बरं.
तीन दिवसापूर्वी मुंबईला होतं.
पण आता ही लाट तर सगळी तुतारीची आहे.
तो तरी लाट नाही, घड्याळ लाट आहे आमच्या इनकी गावात.
हा?
येणकी येणकी.
आता ही तुतारी लाट नाही का?
नाही,
ती तुतारीच झेंडा आहे ती सगळीकडे.
झेंडा लावलं म्हणे का लाट आली काय?
आता राजू खरेनी काम पण केलीत म्हण.
काय करे खरे, पण नवीन उमेदवार आहे हा, जो माने जुना उमेदवार आहे.
बर बर
बरं, त्याचा अनुभव आहे. आठ आठ कोटी रुपये रोख दिलेत, विकास कामं केले, ती दोन कोटी मंजूर केले, तर विकासाला महत्व द्यायचं आहे ग्रामीण भागामध्ये.
हम्म हम्म आता ग्रामीण भागात लोक शरद पवारकडे बघते ती की.
अहो, शरद पवार आणि अजित पवार दोघं एकच आहे ती ना, का वेगळे आहे ती?
कसं काय?
हे आम्हाला दाखवले, तुम्ही मी साठी वेगळं दाखवलंय.
बर, मग यावेळेस
हा, त्यावेळेस अजित पवारच.
उमेश पाटील तुमच्या तालुक्यातला आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, तर हाय की. काय ते त्या तो उत्तर भागातला एवढी काही विशेष त्याची माहिती नाही.
राजन पाटलावर भाषण वगैरे करताना बघितलं का त्यांचं भाषण?
काय त्यांच्याबद्दल काही बोलले नाहीत.
बोलले नाही, बघितलं.
बघितलं.
ठीक आहे, थांबूया. साधा सरळ क्लिअर कट मेसेज आहे येणकीकरांचा. विकास कामांना प्राधान्य देणारी ही लोक आहेत आणि कालचा कोणता उमेदवार आमच्याकडे येतो आणि काहीतरी आश्वासनं देतो, याच्यापेक्षाही गेल्या पाच वर्षापासून ज्यांनी आमच्या गावाला भरघोस असा निधी दिलाय, किती आठ का दहा कोट, अकरा कोट, कोण दहा कोट अशा पद्धतीने निधी दिलाय, त्याच्या पाठीमागे आम्ही राहू अशा पद्धतीची जी काही मतं आहेत ती येणकीकरांनी व्यक्त केलेली आहेत. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, abmarathinews, Mohol.